नमस्कार, मी Sunandan Lele, कोथरूडवासियांच्या वतीनं तुमच्या या खास क्लिपमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. पहाटेचे सहा साडेसहा वाजलेत. मी लवकर आत्ता बाहेर पडलेलो आहे या शूटिंगसाठी. त्याचं कारण असं आहे की साडेनऊ दहा नंतर इथं मुंगीला उभं राहायला जागा नसते. त्यामुळे जी कैफियत मला आज मांडायची आहे ती सकाळी उठूनच मांडायची आहे. चला जरा तुमच्या माझ्या म्हणजे जवळजवळ साडेतीन ते पाच लाख कोथरूडवासियांची एक जी समस्या आहे सध्याची ती मांडायचा मी प्रयत्न करतो. चला, हा आहे आमचा कोथरूडचा परिसर आणि हा आहे कर्वे रोडचा एक्सटेंडेड रस्ता, मृत्युंजयेश्वरच्या देवळाकडे जाणारा. हा आहे करिश्मा सोसायटीचा चौक. मी मगाशी म्हणलं त्याप्रमाणे तीन ते पाच लाख लोक या रस्त्याचा वापर करत आपापल्या कामासाठी म्हणा, शाळेसाठी म्हणा, या रस्त्याचा वापर करत असतात. इथपर्यंत सगळं सुरळीत असतं, रस्ते छान आहेत, सिग्नल व्यवस्थित आहे. पण जसा जसा हा परिसर यायला लागतो तसं तसं पोटामध्ये अक्षरशः गोळा यायला लागतो. खिंडीत सापडलेल्या सैनिकाप्रमाणे कोथरूडवासियांची अवस्था या चौकापासनं होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा नावाने दिला गेलेला हा पूल आणि या जागेवरती आलं की अक्षरशः पोटात गोळा येतो. मेट्रोचं काम चालू आहे, त्यामुळे या मुख्य रस्त्यावरतीच मोठं काम चालू असताना आपल्याला दिसतं. रस्त्याची डागडुजी करण्यात आलेली आहे आणि मी खिंडीत सापडल्या म्हणल्याप्रमाणे हा असा निमुळता रस्ता होत जातो आणि नंतर इथनं तीन ते पाच लाख लोकांना आपल्या वाहनांचा वापर करत पुणे शहराकडे जायला लागतं. इथं थोडीशी डागडुजी केली आहे रस्त्याची, परंतु ही रस्त्याची अवस्था या ठिकाणापासनं कशी भयानक होत जाते हेच आपण बघूया. मेट्रोचं काम चालू असल्याने डावीकडचा अर्धा रस्ता बंद आहे आणि उजवीकडच्या अर्ध्या रस्त्यातनं सगळ्यांना वाट काढत आपापल्या कामाला, शाळेला जायला लागतं, ऑफिसला जायला लागतं, कॉलेजला जायला लागतं. आणि मग येतो हा एस एन डी टी कॉलेजचा चौक. इथनं अवस्था एकदमच भयानक व्हायला लागते. डावीकडे इतक्या महत्वाच्या रस्त्यावरती ही अवस्था काय झाली आहे बघा. हे तर काहीच नाही. आता आपण या रस्त्यावरनं पुढे जाऊ. मेट्रोच्या कामामुळे मुख्य कर्वे रस्त्यावरनं जायच्याऐवजी सर्क्युलर वाहतूक करण्याकरता प्रशासनानं या रस्त्याने जायला सगळ्यांना भाग पडलेलं आहे. मान्य आहे की हे करण्यावाचून पर्याय नव्हता, पण या रस्त्याची अवस्था बघा, अवस्था बघा फक्त या रस्त्याची. रोज सकाळी बिचारे कर्मचारी धूळ धूर इथले पुसत असतात, परंतु रस्त्याची झालेली चाळण बघा तुम्ही. सगळीकडे नुसते खडी निघालेली आहे आणि मोठमोठे खड्डे. बघा ही अवस्था. तिकडनं येणाऱ्या रस्त्यावरती नऊ नंतर प्रचंड गर्दी होते. इथे एक अति प्रचंड मोठा खड्डा होता, जो दुरुस्त करण्यात आलाय. फक्त दुरुस्त करत असताना छोटीशी चूक केलेली दिसतीये, ते म्हणजे खडी तर टाकलीये पण बहुतेक डांबर टाकायचं विसरलेत. मुद्दाम नाही केलेलं, चुकून झालंय बहुतेक. हे बघा, सर्क्युलर वाहतूक करण्याकरता एस एन डी टी वरनं लॉ कॉलेजला यायला लागतं आणि जे लॉ कॉलेजहून संध्याकाळी येतात आणि ज्यांना घरी जायचंय कोथरूडला त्यांना या रस्त्याचा वापर करून उजवीकडे वळायला लागतं कर्वे रोडला लागायला. आता याची अवस्था बघा, हे मुख्य टर्निंग बघा आणि याची स्लो बघा, याची अवस्था. चल बघा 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 याची अवस्था बघा. या रस्त्यावरनं, या चिंचोळ्या रस्त्यावरनं संध्याकाळी तीन ते पाच लाख लोक जात असतात. मान्य आहे की मेट्रोचं काम चालू आहे, अरे पण म्हणून शेजारचा हा रस्ता हा इतका खराब ठेवायचा हे काही कंपल्शन नाहीये. जिमखान्याकडे जायचं असतं त्यांना या कॅनॉलच्या रस्त्याचा वापर करायला लागतो. या कॅनॉलच्या रस्त्याची अवस्था तर त्याहून भयानक आहे. या जागेवरती आलं की नतमस्तक होऊन वेग कमी करायला लागतो.
कारण भयानक खड्डे आणि सगळीकडे फक्त या खडी आणि वाळूचं साम्राज्य आहे. जर तुम्हाला असं वाटत असलं की मी फक्त टीका करतोय आणि पुण्यातले सगळे रस्ते खराब आहेत, तर अजिबात नाही. हा रस्ता बघा, पोटातलं पाणी हलणार नाही एवढा सुंदर रस्ता. हाही प्रभात रोड परिसरातच आहे. मार्किंग बघा, इथल्या डांबराच्या प्रमाणामुळे हा रस्ता कसा चकचकीत आहे बघा. त्याला कारण हे आहे की नगरसेविका माधुरी सहस्रबुद्धे यांच्या घरासमोरचा हा रस्ता आहे. बघा किती चकाचक आहे. म्हणजे प्रशासनाने ठरवलं, महानगरपालिकेने ठरवलं आणि राज्यकर्त्यांनी ठरवलं तर रस्ता इतका सुंदरही होऊ शकतो. कोथरूडपासनं डेक्कनपर्यंतच्या रस्त्याची परिस्थिती उडालेली चाळण ही मी तुम्हाला दाखवली. मला शंभर टक्के खात्री आहे की पुण्याच्या इतर रस्त्यांची अवस्था सुद्धा याच्यापेक्षा काही वेगळी नाही आहे. मान्य आहे की प्रशासनानं प्रयत्न करून काही रस्ते हे सिमेंटचे केलेले जे अत्यंत उत्तम आहे आणि त्याच्याकरता आम्ही सगळे नागरिक प्रशासनाचे आभारी आहोत. फक्त मला याच्यात काही मुद्दे मांडायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे मेट्रोचं जे काम चालू आहे ते आमच्याच भल्यासाठी चालू आहे याची आम्हाला कल्पना आहे आणि त्या बाबतीत कितीही गैरसोय झाली तरी ती सहन करण्याची पुण्याच्या नागरिकांची तयारी आहे. फक्त मेट्रोचं काम चालू आहे त्याच्या बाजूचा रस्ता भयानक असण्याची गरज खरोखर नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट पावसाची. एकीकडे पाऊस थांबल्यानंतर प्रशासन रस्ते दुरुस्त करेल अशी मला खरोखर खात्री वाटत होती, म्हणून मी आठ दहा दिवस थांबलेलो होतो. परंतु हे जे रस्ते दाखवले याच्यात कणभरही फरक पडलेला नाहीये. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी मी हक्काने सांगू शकतो की पाऊस आणि रस्ते खराब होण्याचा कण मात्र संबंध नाहीये. विश्वास ठेवा, मी पंचवीस तीस कदाचित चाळीस देशांमध्ये फिरलेलो असेल. काही देश तर असे होते की ज्या देशांमध्ये वर्षभर बारा महिने पाऊस पडतो, परंतु अशा देशामध्ये रस्ते खराब आहेत असं अजिबात नाहीये. तुम्ही म्हणाल तुम्ही कदाचित इंग्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया अशा प्रगत देशांमध्ये फिरत असाल, असं नाहीये. श्रीलंकेत जा, बांगलादेशमधले काही रस्ते बघा, जे रस्ते डांबराचे केलेत, सिमेंटचे नाही आहेत आणि तरीही ते उत्तम अवस्थेत आहेत. त्याचं कारण त्याच्या बनवण्यामागची प्रक्रिया त्यांनी काटेकोरपणे पाळलेली आहे. मला महानगरपालिका आणि राज्यकर्त्यांना एकच गोष्ट ठासून सांगावीशी वाटते, रस्ते खराब होण्याची दोनच कारणं असू शकतात. एक म्हणजे कंत्राटदार, ज्यांना त्यांच्या कामाची माहिती नाही त्यांना कंत्राट मिळालेलं आहे आणि त्यामुळे रस्ते चांगले होत नाही आहेत. डांबराचे रस्ते करत असताना डांबराचं प्रमाणच नाही आहे. परत मी साधं उदाहरण देतो की तुमच्या हातामध्ये गव्हाचं पीठ दिलं आणि त्याची कणिक करायची असली तर तुम्हाला तेल आणि पाणी याचं योग्य प्रमाण करून मिसळायला लागतं.
जर तुम्ही त्याच्यात तेल पाणी घातलं नाही तर कणिक होईल का? तसं रस्ते करत असताना तुम्ही बारीक खडी टाकता, मोठी खडी टाकता आणि त्याचा बाइंडिंग फॅक्टर म्हणून डांबर टाकता. या डांबराचं प्रमाण अत्यल्प आहे आणि म्हणूनच रस्त्यांची अवस्था खराब आहे. याच्या मागं मी म्हणलं तसं एक कारण असं असू शकतं की कंत्राटदार चांगलं काम करत नाही, मग अशा कंत्राटदारांना तुम्ही वारंवार काम का देता? दुसरी गोष्ट जी लोकांच्या मध्ये बोलली जाऊ लागली आहे आणि ते म्हणजे कंत्राटदारांना कदाचित चांगलं काम करायचं असेल, परंतु भ्रष्टाचारी प्रशासनामुळे त्यांना काम करता येत नाहीये. किकबॅक द्यायला लागतात, घूस द्यायला लागते आणि त्याच्यामुळे जे शंभर रुपये त्यांना कंत्राटापोटी मिळतात त्याच्यातला काही हिस्सा त्यांना राज्यकर्त्यांना, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना द्यायला लागतो आणि त्याच्यातनं उरलेल्या पैशातनं त्यांना रस्ता बनवायला लागतो, म्हणून रस्ते चांगले नाही आहेत. माझं म्हणणं याची कारणं तुमची तुम्ही शोध शोधा आणि त्याच्यावरती प्रभावी उपाय करा. आत्ताच्या घडीला ज्याप्रमाणे प्रदूषणाचा धूर आहे त्याप्रमाणे पुण्यामध्ये धूळ आहे. ही धूळ मातीची नाही आहे, ही खडीची धूळ आहे, ही सिमेंटची धूळ आहे जी नागरिकांच्या नाकातोंडात जाते, ज्याच्यामुळे रोगराई वाढते. हे प्लीज लक्षात घ्या. मी फक्त एक भाग दाखवलेला आहे, बाकी पुणेकरांनी आपापल्या परिसरातल्या रस्त्यांची चाळण कशी झाली हे दाखवावं, प्रशासनाच्या मागं लागावं. प्रशासनाला हात जोडून आणि राज्यकर्त्यांना हात जोडून नम्र विनंती, आम्ही मेट्रोसाठी तुम्हाला सहकार्य करतोय, संयम ठेवतोय, कॉपरेशन करतोय, फक्त बाकीचे रस्त्यांची चाळण होऊन देऊ नका. हे रस्ते दुरुस्त करायचे नाहीये तर रस्ते करावे लागतील, दुरुस्त नाही, रस्ते करावे लागतील आणि ते प्रामाणिकपणे करायला लागतील. जर तुम्ही हे केलं उत्तमच, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, परंतु जर हे तुम्ही केलं नाहीत तर ह्याच्या पुढे ही गोष्ट सहन करणं हे अवघड होऊन बसेल.